Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी सुमय्या आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. संत ज्ञानेश्वर शिक्षण संस्था इस्लामपूर आणि लोकशिक्षण बाबा भारती प्रतिष्ठान पुणे यांच्या वतीने पाली मराठी भाषेचे पहिले शब्दकोशकार बाबा भारती यांच्या जन्मशताब्दी निमित्ताने शनिवारी अठ्ठावीस जून रोजी पहिले पाली मराठी साहित्य संमेलन आयोजित करण्यात आले. मुख्य संयोजक पुरुषोत्तम सदाफुले आणि समन्वयक प्राचार्य डॉक्टर पांडुरंग भोसले यांनी ही माहिती दिली. ते म्हणाले, या संमेलनात विविध साहित्यिक कार्यक्रम, परिसंवाद व गौरव समारंभाचे आयोजन केले आहे. शनिवारी अठ्ठावीस जून रोजी सकाळी दहा वाजता तारा भवाळकर यांच्या हस्ते उद्घाटन होईल. संमेलनाध्यक्ष श्रीपाल सबनीस आहेत, तर अण्णासाहेब डांगे स्वागताध्यक्ष आहेत. प्राध्यापक डॉक्टर विठ्ठल वाघ, कविभूषण सुदाम भोरे, डॉक्टर अशोक कुमार पगारिया आणि प्राध्यापक प्रभू बुद्धचंद्र झपके यांची प्रमुख उपस्थिती आहे. यावेळी डॉक्टर सुनील कुमार लवटे यांना लोकशिक्षक बाबा भारती जीवन गौरव सन्मान, तर ॲडव्होकेट चिमण डांगे यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर त्रिजन्मशताब्दी पुरस्कार आणि डॉक्टर पल्लवी परुळकर बनसोडे यांना लोकशिक्षक बाबा भारती स्नेहबंध पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. कवी संमेलनाचे अध्यक्षस्थान सुप्रसिद्ध ज्येष्ठ कवी प्राध्यापक डॉक्टर विठ्ठल वाघ भूषणावर आहेत. या कवी संमेलनात अभिजित पाटील, चंद्रकांत पोतदार, संजय पाटील, रमजान मुल्ला, लता आयवळे, सीमा गांधी, धर्मवीर पाटील, राजेंद्र वाघ, आनंद हरी देशमुख, उत्तम सावंत, सुनील जवंजाळ आदी कवी सहभागी होणार आहेत. साहित्य, विज्ञान, समाजकार्य, शिक्षण, पत्रकारिता आणि मुद्रण क्षेत्रातील उल्लेखनीय कार्यासाठी विविध पुरस्कारांचे वितरण या संमेलनात करण्यात येणार आहे. लोकशिक्षक बाबा भारती उत्कृष्ट शिक्षण प्रतिभा पुरस्कार कामायनी सुर्वे यांना, तर विज्ञान संशोधन पुरस्कार डॉक्टर संगीता अहिवळे यांना, तर उत्कृष्ट मुद्रण पुरस्कार शासकीय मुद्रणालयाचे सहव्यवस्थापक प्रकाश कांबळे यांना प्रदान करण्यात येणार आहे. लोकशिक्षक बाबा भारती उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार युनुस शेख आणि उत्तम कदम यांना दिला जाणार आहे. विशेष गौरव पुरस्कार सामाजिक कार्यकर्ता श्रीकांत आढाव आणि प्राध्यापक सुधीर सूर्यगंध यांना प्रदान करण्यात येणार आहे. संमेलनात दुपारी तीन वाजता महेंद्र भारती यांची आयुष्याची वाट तुडवताना या विषयावर प्रकट मुलाखत होणार आहे. साडेतीन वाजता पाली भाषा संकल्पना व स्वरूप या विषयावर परिसंवाद होईल. राष्ट्रीय प्रवचनकार दिवा बागुल अध्यक्षस्थान भूषवणार असून चर्चेमध्ये डॉक्टर केशव देशमुख, डॉक्टर सुगंध वाघमारे आणि सौ मनीषा भोसले सहभागी होणार आहेत. सायंकाळी पाच वाजता आमदार जयंत पाटील यांच्या उपस्थितीत संमेलनाचा समारोप होईल. प्राध्यापक शामराव पाटील, ॲडव्होकेट बी एस पाटील हे प्रमुख उपस्थित राहणार आहेत. महेंद्र भारती निमंत्रक आहेत. लोकशिक्षक बाबा भारती यांचे साहित्य, विचार आणि कार्य यांचा व्यापक प्रभाव असलेल्या या संमेलनात त्यांच्या ग्रहसंपदेचाही आढावा घेण्यात येणार आहे. साहित्यप्रेमी, वाचक, अभ्यासक, शिक्षक व समाजकार्याशी जोडलेले सर्वच नागरिक या संमेलनात मोठ्या संख्येने सहभागी व्हावेत असे आवाहन लोकशिक्षक बाबा भारती प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आले आहे. अरुण गराडे, प्रभाकर वाघोले, रवींद्र भारती, जयश्री श्रीखंडे, निमिष भारती, प्रकाश कांबळे, विजय कांबळे, मानसी चिटणीस, सचिन कांबळे, आप्पा देशमुख, प्रतिमा काळे, राजाराम कांबळे, आर के कांबळे, आनंद कांबळे, कुमार खोंद्रे आदी कार्यकर्ते संयोजन करणार आहेत.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.